New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेने आज दुसऱ्या दिवशीही अतिक्रमणाविरोधात पोलीस बंदोबस्तात धडक मोहीम राबवली. या मोहिमेत जेसीबीच्या सहाय्याने दुकानासमोरील कट्टे उद्ध्वस्त करण्यात आले, तर फलक, छपरीसाठीचे लोखंडी अँगल, कटरन कापून काढत हातगाडे, फलक जप्त करण्यात आले. दरम्यान मुख्य मार्गावरील महापालिकेच्या शाळा क्रमांक दोन जवळ या मोहिमेला विरोध केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र त्याला न जुमानता प्रशासनाने दोघांना ताब्यात घेऊन ही मोहीम पूर्ववत सुरू ठेवली. इचलकरंजीतील मुख्य महामार्गावर सर्वच रस्त्यावर अतिक्रमण वाढल्याने वाहतुकीला अडथळा होत आहे. वाहतूक कोंडीमुळे अनेक वेळा अपघातही होत असल्याच्या तक्रारी वाढल्यात. त्यामुळे महापालिकेने गुरुवारपासून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण निर्मूलनाची धडक मोहीम सुरू केली आहे. आज या मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी महात्मा गांधी पुतळा, धान्यओळ, स्टेशन रोड, राजर्षी शाहू पुतळा परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आले. महापालिकेच्या शाळा क्रमांक दोन जवळ या मोहिमेला काही दुकानदारांनी वाद घातला, विरोध केला. यावेळी अतिक्रमण काढून देणार नाही अशी भूमिका घेत रस्त्यावर आडवं झोपण्याचा प्रकारही घडला. यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर प्रशासनाने दोघांना ताब्यात घेऊन अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरूच ठेवली. या मोहिमेसाठी दोन पथक करण्यात आली होती. या दरम्यान गटारीवरील कट्टा बांधून केलेले ठिकठिकाणचे अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले, तर फलक लावलेल्या लोखंडी अँगल, कटरन कापून काढण्यात आले. हातगाडे, फलक, लोखंडी अँगलही जप्त करण्यात आले. या मोहिमेत अतिक्रमण निर्मूलन पथकातील अधिकाऱ्यांसह महापालिकेतील विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस सहभागी झाले होते. या मोहिमेमुळे मुख्य मार्गावरील अतिक्रमणे हटल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त होत असून प्रशासनाने पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घेण्याची मागणी होत आहे.